हाय सगळ्यांना नमस्कार, शुभरात्री. चला स्वयंपाकाची जवळजवळ वेळ झालेली आहे आणि आम्ही लागलोय स्वयंपाकाला. कसला आबळ आलंय बाहेर, किती
काय
अरे
वाज
काय
की मम्मी
तिला अभ्यास करायचा आहे, करू दे की.
नाही करणार आता मान्य.
त्याला करायला लाव की माझं नेहमी स्वतः गुतलाय.
कर बघू, लिहू दे तिला.
डाटा संपता होती होय. एक एक जीबी एका एका टायमिंगला संपवती मम्मी.
अरे भांडाय खेळू नका.
दोन जीबी शिल्लक आहेत माझे.
मग डाटा येतो माहिती आहे दहा जीबी.
पप्पा म्हणते तर माझा नावाने एक व्हिडिओ काढा ना, काय होय ना, सगळी कशी बाहेर राहते ती.
आता आहे उद्या पप्पाचा बड्डे.
आ विचारा नाही ती सुद्धा माझं नाव सुद्धा घ्यायना ती.
अरे माझं नाव सांग की काय पप्पाच सांगतोय काय माझा बर्थडे.
नाही पप्पाचा बड्डे फक्त उद्या.
होय पप्पाच्या
नाही पप्पाचा.
आलं
पप्पाच्या आई सुद्धा नाव घ्याय नाही पप्पाचं.
आणि पप्पाचं नाव घेऊन काय करायचं आता? रोज फोन आहे चालू या.
पप्पा मी आज सांगते रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मम्मी हा बोलतील नाही दाखवायचं मला व्हिडिओ.
गपकी बोलती, बोलू दे की तिच्या पप्पा संग तपल्या.
नाही फोनवर असतो.
आणि कसं होतं आता, तो ती किती बिझी आहेत आपल्या ह्याच्यात पालखीत आणि त्याला डिस्टर्ब करायचं
काय झालं आणि
पालखी बरोबर बरोबर पाऊस आहे तिकडच्या पालखीत काय नाही पाऊस.
नाही. गेलेल्या माणसाला लई करा आक्रोश करायचा नसतो, कसं त्याला आनंदाने जगून द्यायचं असतं.
हम्म आणि
त्याच्यामुळं लई म्हणायचं नसतं की गेलाय आणि असं झालंय आणि तसं झालंय बाया.
आजीला जायचंय पालखीला पण आजी काय जायना.
भाकर खायची बंद करायची नाही, काय नाही, आपलं गेलाय माणूस म्हणून एक एक म्हणतं बा.
काय म्हणून आता र देवा पर भाकरच बंद करायची बाई गेल्यात म्हणून.
इयत इयत्ता सहावी
हा
पालखीत आपल्याला जी पाहिजे जी नाही ती खाय भेटते.
डॉक्टर कलाम यांचे बालपण.
असू दे ग, पण घरच्या एक नाहीच ना, हे घरच्या एक ती शोभा नाहीच ना कशाला.
हम्म. आणि तुकाराम महाराजांच्या पालखी मागे तर पाऊसच आहे. मला वाटतं आज चार वाजल्यापासून पाऊस पडतोय. नेमका कुठं पडतोय, कुठं पडतोय काय करू
आणि मागच चाललाय
आता कुठं थांबले असेल ग बे
नेमका नाही.
आणि बरोबर आहे पावसाचं. पाऊस म्हणत असल पालखीतली माणसं नीट चालते ती का नाही का?
इंदापूरकडं.
आज मुक्काम पुढे वाटतं, कुठं असतो लिमगाव मध्ये का कुठं
हा लिमगाव केतकी सॉरी.
तिकडं का?
येत आहे का? हो.
हा तिथं.
हा लिमगाव मध्ये असतो आज तुकाराम महाराजांच्या आणि माऊलीच्या मला वाटतं तरडगाव. हो
अजून किती दिवस असते ना पालखी पोचाय?
अजून नाही, मंगळवार एकादस या उद्या आठ दिवसा, बुधवार गुरुवार येते पप्पा घरी. अजून आठ दिवस, आठ दहा दिवस, नऊ दिवस, नऊ.
अजून किती दिवस झालं पप्पा गेलाय? किती दिवस झालं? दहा बारा दिवस झाला असते ना.
तर जवळजवळ पंधरा दिवस आलं की
<laughs> पप्पा वय मला वाटतं हो पंधरा दिवस,
मी लाशीनला गेली तवा गेलाय मीन पप्पा संगच.
सत्तावीस सत्तावीस तारीख, सव्वीस तारखेला, सत्तावीस सव्वीस.
हा आणि कसं आहे त्याला बी अं, पंधरा दिवस झालं म्हणजे त्याला सुद्धा वाटत असेल ना या की मला किती दिवस झाले कुत्री सोडली का आपली चिंपी?
मी आता सोडून आली.
होय.
चालली भाजी करायची आज, साधी सोपं भाजी करायची.
काय?
भाकरी चालल्या त्या.
अं, कांद्याची चटणी करायची मोकळी मस्तपैकी, डाळ टाकायची, हरभऱ्याची डाळ टाकायची आणि
डाळ टाकून ना. आता असं लय कोरडा, असं असं लय कोरडा कांदा खात्यात आता खावा किती पण कांद्याची कांद्याचीच भाजी आहे.
आणि कसं कांदा रडावतो माणसाला.
लय कांदा तिखट.
ती म्हणतो मला चिरताय ना तुम्हाला मी रडावतो, म्हणून कांदा नेहमी रडावतो माणसाला.
कांदा तिखट आहे लय, लय तिखट आहे.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आमच्या त्यांना तेवढा निरोप पोचवायचा होता, ती पोचावला.
हा मग काय आता म्हणेन मी म्हणल्या म्हणता वय ग.
आता करू फोन थोड्या वेळाने.
आणि उद्या तुम्हाला सांग का एक राहिलं तर उद्या आमच्या त्यांचा बर्थडे बरं का, उद्या नऊ तारीख आहे या सगळं. आणि ऍडव्हान्स मध्ये त्यांना बर्थडेची शुभेच्छा आहे ऍडव्हान्स मध्ये, हॅपी बर्थडे.
हा न्यायचा पण आहे. थांबा, पप्पाने टाकला पालखीतून शुभेच्छा, आपण टाकू घरनं शुभेच्छा.
हा घरनं आम्ही पप्पाला घरनं शुभेच्छा देतोय. <laughs> उद्या आमच्या ज्ञानूचा आणि पप्पाचा बर्थडे बाया. हो का ज्ञानू पळतच आली इकडून.
ए मित्रांनो, मैत्रिणींनो, काय काका काका.